नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Shetkari चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो शेती संबंधित मला पीक संदर्भात असेच नवनवीन व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून अखेर मित्रांनो शेतकरी बांधवांसाठी आता आनंदाची बातमी आहे की कारण की राज्य सरकारने या चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफीची समिती या गतीत करण्याचा मान्यता देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे कर्जमाफी संदर्भात आणि पाहायला गेलं तर आपण कर्जमाफी असेल, परंतु आतापर्यंत जे काही कर्जमाफी झालेलं आहे सरकारने सकारात्मक भूमिका दर्शवली असं महत्त्वाचा असा अपडेट आहे. आणि तर शेतकऱ्यांच्यासाठी कर्जमाफी आणि कर्जमाफी गठीत झालेला आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी कशी होणार आहे, समिती काय काय पाहायला लागणार आणि कोणकोणते शेतकऱ्यांच्या शेतकरी सारे शेतकऱ्यांचा डेटा देणार आणि या संदर्भात सगळे प्रश्न या शेतकरी मुख्य प्रश्न तुम्हाला सांगतो की ज्याच्यावर तुमचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर कोण शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, किती लाखापर्यंत होणार आणि कोणत्या वर्षी शेतकऱ्यांचं कर्जमाफी होणार, हे कर्जमाफी कधी कधी होणार आणि क्या याद्या कधी लागणार, कधीपासून लागणार, शेतकऱ्यांचं काय करायला काय ना काय न करायला लागणार आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जुन्या कर्जमाफीचा काय झालं, तर या सगळ्या प्रश्नाचं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सर्वप्रथम चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून पाहायला गेलं तर झालेलं आहे, जसे की चंद्रशेखर बावनकुळे बच्चूराव कडू ना तर यांच्या पुष्पना केलेलं आहे. त्या बाबीच्या माध्यमातून कर्जमाफी समिती शेतकरी बांधवांसाठी कर्जमाफी निर्णय घेऊ अशी स्पष्टपणे सांगण्यात आले आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये सांगितलेलं आहे. आणि तर आता सर्वप्रथम आपण पाहायला गेलं तर पीक विमा ही समिती काय काम करणार आहे, तर हे सगळे अखेर काम समिती काय केलेलं आहे, हे काय काम आहे याचं थोडंसं तुम्हाला सांगणार आहे. आणि या आडीच्या माध्यमातून कोणकोणत्या जिल्ह्यातून कर्जमाफी आहे आणि कोण किती शेतकऱ्यांचं कर्जमाफी आहे, कोणकोणत्या जिल्ह्यात किती येणार आहे आणि एकूण राज्य सरकारने कर्जमाफी करण्यासाठी काय काय करायला लागणार आणि कोणती इच्छित आहे आणि राष्ट्रीय कृषी बँक कोणकोणत्या बँकेमध्ये बँक चालणार आहे, कर्ज किती आहे, तर जिल्हा बँकेत आहे आणि किती आहे आणि मध्यवर्ती बँकेचं किती आहे. आणि याचबरोबर पाहायला गेलं तर उदाहरणार्थ सांगायला गेलं तर यवतमाळ जिल्ह्यातील कर्जमाफी दर किती आहेत आणि जिल्ह्यातील किती बँकांना कर्जमाफी दिलेला आहे आणि एकंदरीत प्रत्येक जिल्ह्याचा एक समितीच गोळा करणार आहे आणि या समितीच्या माध्यमातून राज्यातील सगळ्या जिल्ह्यातल्या तयार होईल आणि यानंतर डाटा या राज्य सरकारच्या माध्यमातून पाठवण्यात येईल. तर या समितीच्या माध्यमातून संपूर्ण 2 लाखापर्यंत कर्जमाफी शेतकरी बांधवांसाठी 1 लाखापर्यंत 3 लाखापर्यंत किती आहे आणि वरचं किती शेतकऱ्यांचं कर्ज आहे, तर हे समिती सगळं करणार आहे. नंतर डेटाला सरकार देणार आहे. तर हे याच्यानंतरही काही काही काम कराय तर हे काही व्हिडिओच्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि कोणते शेतकरी किती कर्जमाफी देणार आहे आणि ह्या महत्त्वाचा प्रश्न आहे की सरकार 100% कर्जमाफी करणार आणि या कर्जमाफी आपण बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून नक्कीच मिळून घेऊया.
असं आपण सांगतो. परंतु आपण जर पाहिलं गेलं तर कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आणि ज्या शेतकऱ्यांचं कर्जमाफी थकीत आहे आणि कर्जमाफी होणार, ज्या शेतकऱ्यांचं कर्ज एकूण रेग्युलरमध्ये तर त्या शेतकऱ्यांचं कर्जमाफी होणार नाही हे मात्र स्पष्ट आहे. आणि आता जेवढा कर्जमाफी झाल्या आणि त्याच्यामध्ये स्पष्ट आहे आणि येथून स्पष्टच आहे तर कोणकोणत्या शेतकऱ्यांचं कर्जमाफी होऊन थकीत ठेवायला लागेल, तुमचं कर्जमाफी होणार. तर यानंतरचा दुसरा प्रश्न आहे शेतकऱ्यांचा किती लाखापर्यंत कर्जमाफी होणार आणि यानंतर प्रश्नाचं उत्तर 3 लाखापर्यंत कर्जमाफी होणार, कारण की मुख्यमंत्री धरणपूस यांनी सांगितले होते की सरसकट कर्जमाफी करणार आणि सरसकट दुसरं आश्वासन दिलं 1.5 लाखापर्यंत कर्जमाफी करणार, परंतु असं वाटेल 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी होण्याची शक्यता जास्तच मोठ्या प्रमाणात जास्तच आहे. तर यानंतरचा प्रश्न आहे कोणत्या वर्षाचा शेतकरी कर्जमाफी होणार आणि बरेच सारे शेतकऱ्यांचा विचारतात की 2020, 2021, 2022 यांच्या सांगू इच्छितो की त्यांना 2025 या कालखंडातील शेतकरी बांधवांसाठी 3 लाखापर्यंत कर्जमाफी होणार आहे. आणि या पुढचा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे की कर्जमाफी कधी होणार आणि कर्जमाफी हे मात्र पाहायला गेलं तर पावसाळा अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळा अधिवेशनामध्ये समिती ही गठीत झालेली आहे आणि या समिती काम करेल आणि समितीच्या माध्यमातून अहवाल पर राज्य सरकारने सांगितलेलं आहे की या अहवालाच्या वर राज्य सरकारच्या माध्यमातून पाहायला गेलं तर सकारात्मक निर्णय घेण्याची एक सरकार निर्णय घेण्यात आलेला नाही. कर्जमाफी कधी होणार हे स्पष्टपणे नाही आहे आणि या याद्या कधी लागणार आहे स्पष्टपणे नाही आहे. तर याच्या अगोदर काही कर्जमाफी होते त्या संदर्भात तुम्ही माहिती घेऊ शकता. आता याच्यानंतरचा पाहायला गेलं तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बऱ्याच साऱ्या शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2017 तर या या दुसरी कर्जमाफी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या माध्यमातून कर्जमाफी ह्या योजनेअंतर्गत जे काही पात्र झाले होते आणि त्यांना आधारप्रमाणे विक्रम केले, KYC केले, जे काही काय काय केले तर श्रेष्ठ सरकार काही सांगितले, परंतु त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा पात्र असलेल्या शेतकऱ्यांचा लाभ मिळाला नाही. तर आपण छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र असलेल्या लपून परंतु लाभ न मिळालेल्या शेतकरी 6,500 कोटी रुपयाचा असा जे काय आहे तर याच्यावेळी प्रश्नाचे चिन्ह आहे. आणि या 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 महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कर्जमाफीसुद्धा आणि 864 कोटी रुपयाचा निधी अद्यापही कर्जमाफीच्या शेतकऱ्यांना देण्याचा बाकी आहे. आणि या शेतकऱ्यांचा विचार केला तर 7,350 कोटी रुपयाचा असा थकीत असलेल्या दोन्ही कर्जमाफीचा हा निधी कधी देणार सरकार, कधी देणार यावर अजून उत्तर आलेले नाही. आमदार रोहित पवार यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये याच्या प्रश्नामध्ये त्यांनी प्रश्न विचारला होता सरकारला, परंतु त्यावेळी सकारात्मक प्रश्न नाही दिलेला आहे. आणि तर कोणत्याही आमदाराने जुन्या कर्जमाफीचा असा परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचा हा प्रश्नही कोणीही विचारला नाही. आणि हा प्रश्नाचा विषय आहे की परंतु आतापर्यंत जे काही शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे, कारण की पावत्या निघालेल्या आहे आणि सगळे कामं झालेले आहेत, त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांना लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना 6.5 लाख शेतकऱ्यांना या शेतकऱ्यांचा कर्जमाफी संदर्भात जे काही सरकारनं भूमिका लवकरच जाहीर करेल. आणि पाहायला गेलं तर जवळपास सध्या जे काही परिस्थिती चालू आहे, बच्चूराव कडू यांच्या माध्यमातून मोठं काही पायी दिंडी जे आहे त्यांनी पायी यात्रा याची निघालेलं आहे. ते बच्चूराव कडू यांच्या कर्जमाफी संदर्भात उपोषण केलं होतं आणि या उपोषणामध्ये सांगितलेलं आहे की बच्चूराव कडू यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसंदर्भात एक जे काही आंदोलन करतात ते आंदोलनाचा धसका शेतकऱ्याला लागलेला आहे. त्यामुळे याच्या अगोदर कर्जमाफी कोणीही बोलायला, परंतु आता सरकार कुठे तर कर्जमाफी सकारात्मक झालेलं आहे आणि सरकार कर्जमाफी संदर्भात बोलत आहे. तर आजचे बच्चूराव कडू यांच्या माध्यमातून आंदोलनामध्ये उपोषणामुळे जे काही पदयात्रेमध्ये सरकारला हे बोलायला हक्क पाडत आहे, तर त्यामुळे बच्चूराव कडू ही समस्त शेतकऱ्यांचा जे काय माध्यमातून मनापासून धन्यवाद. व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.